नमस्कार. दिवाळी जवळ आले, त्यामुळे साफसफाईचा जोर सगळीकडेच असतो. तर काल शनिवार रविवार होता, आता पुढचा शनिवार रविवार एक मिळणार आहे साफसफाई करणाऱ्यांना, घरातल्यांना. तर काल ही बाल्कनी साफ करून घेतली आणि बाल्कनी साफ करून त्याच्यामध्ये काही ॲडिशनल अजून झाडं आणली. हे बघा, हे एक हा एक स्टँड आणला. हा स्टँड खूप छान आहे झाडं ठेवण्यासाठी. खाली सगळी घाण व्हायची. आणि हे एक तुळशीचं तुळशी वृंदावन आणलं, जे नव्हतं कधी माझ्याकडे, मी कुंडीमध्येच लावत होते. हे तुळशी वृंदावन आणलं. त्याच्यामध्ये ही कृष्ण तुळससुद्धा आणली नवीन, छान आहे ना. त्यानंतर हे जास्वंदीचं एक झाड नवीन आणलं. हे बघा, कळ्या आल्यात, फुलं फुलसुद्धा एक आलंय. नंतर ही मखमल, ज्याला म्हणजे इकडे गोंडा बोलतात, आमच्या गावी ह्याला आम्ही मखमलीचं झाड बोलतो. ह्याच्यावर बघा बऱ्याचशा कळ्या आल्या, छान असं एक नवीन झाड आणलं. नंतर हे पिवळा गुलाब, एक पिवळ्या गुलाबाचं एक झाड आणलं. फुलांचं म्हणजे असं झाड नव्हतं माझ्याकडे. हे एक ही सदाफुली एक होती ही, त्याच्यावर फुलं आलेत बघा. नंतर हे मनी प्लांट होतं, ते सुद्धा मी पूर्ण तोडून टाकलं होतं, तरी पण आता त्याच्या त्या आतमध्ये मुळ्या राहिल्या होत्या, त्या किती वरती आल्या बघा, छान हिरवगार. त्याला दोरी बांधून मी हे वर नेलं. हे बघा, इतकं मोठं झालंय ते आता मनी प्लांट. आणि ही झाडं काय तरी यांचं नाव आहे, आता खरं तर मला आठवत नाही. ही लकी प्लांट आहे, त्याच्यामधली ही झाडं आहेत. ही मी खूप आधीच घेतली होती, ती पण अगदी लहान होती, म्हणजे दोन दोन झाडं होती. आता ती जवळपास दोन वर्ष झाली या झाडांना, बघा केवढे मोठे झाले. आणि भरपूर असे त्यांना अजून त्याच्यात नवीन नवीन झाडं येऊन फुटून आता ही एवढी मोठी झाडं झाली. आणि त्यामुळे आता माझी ही बाल्कनीमध्ये, ॲक्च्युली ही छोट्या बाल्कनी आहेत, त्याच्यामध्ये जास्त झाडं लावता येत नाही, पण आता ते क्लीन करून ही हे झाड मनी प्लांट, हे सदाफुली आणि एक तुळस फक्त माझ्याकडे होती. ही काल नवीन तीन झाडं आणली. हा पिवळा गुलाब, हे झेंडूची फुलं, सॉरी हां गोंड्याची बोलतात नाही तर झेंडूची फुलं. आणि हे जास्वंदीचं झाड, ह्याच्यावर बघा ऑलरेडी मस्त कळ्या, भरपूर कळ्या आल्या. हे बघा, जवळजवळ पाच ते सहा कळ्या आहेत आणि फुलं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यातली जी माती आहे ही मातीसुद्धा सगळी नवीन आणली, कारण ह्या इकडे मातीला माहिती नाही, कळत नाही कशा मुंग्या येतात आणि त्या मुंग्या सगळ्या झाडांवर चढतात आणि त्यामुळे झाडंसुद्धा सुकून जातात. त्यामुळे सगळी ही मातीसुद्धा बघा, ही नवीन माती सगळी आणली काल. असं जुनी माती सगळी काढून नवीन माती लावले. आणि अशी आता ही छोटीशी नर्सरी तयार झाली माझी. कशी वाटते बघायला?
क्लीन केल्यानंतर बघा. तुम्हाला आवडली तर नक्की सांगा, कमेंट करा प्लीज. कोणा कोणी कमेंट्स करत नाहीत. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. आणि ही नर्सरी माझी कशी वाटली वा वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद.